जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ यांच्याशी संलग्न असलेल्या कोतुळेश्वर वार्ता चित्रपट निर्मितीचा नवरदेव चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक आणि गीतकार यांनी सदर माहिती जनसंवादला दिली आहे. चित्रपट शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असून येत्या पंधरा दिवसात पोस्टर प्रदर्शनाचा देखील कार्यक्रम होणार आहे.
मी पत्रकार निरंजन देशमुख आज पुण्याला आलेलो आहे.
विशेष म्हणजे या चित्रपटात रोहित पाटील, सोनू साठे, विकास साळवे, राम आहेर या दिग्गज नामवंत गायकांनी गाणे गायले आहेत.
तुम्ही बघ,
तर पोस्ट प्रोडक्शनचे काम पुणे येथील एम के स्टुडिओमध्ये झाले आहे. चित्रपटात प्राणी दाखवल्याने दोन सेन्सॉर होणार आहेत. चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक आणि गीतकार पत्रकार श्री निरंजन देशमुख यांनी ही माहिती जनसंवाद वृत्तवाहिनीला दिली आहे.
मी पत्रकार निरंजन देशमुख आज पुण्याला आलेलो आहे. तुम्ही बघत आहात ही माझी मोटरसायकल.
प्राणपणाने लढले मावळे, भरोसा ज्या राजावर. हो माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतय हो गड किल्ल्यांच्या दगडावर. नमस्कार, मी रोहित पाटील, माझ्या देवाचं नाव गाजते या गाण्याचा गीतकार आणि गायक. आमचे परम मित्र माननीय श्री पत्रकार निरंजन दादा देशमुख यांचा एक नवीन चित्रपट आहे. या चित्रपटाचं नाव आहे नवरदेव आणि हा चित्रपट आहे शेतकरी मुलाच्या लग्नाच्या ज्वलंत विषयावर आणि हा सामाजिक बांधिलकी जपणारा हा विषय. आणि ह्या विषयावर मला एक गाणं बनवायला दिलं होतं आमचे मित्र निरंजन दादा देशमुख आणि खूप छान विषय आहे लग्नाचा आणि हा सामाजिक बांधिलकी जपणारा चित्रपट. ह्या चित्रपटाचं टायटल सॉन्ग मला निरंजन दादांनी गायला दिलं आणि हे खूप छान गाणं झालेलं आहे, मला नक्की आवडेल. आणि ह्या गाण्याचा छोटासा किस्सा, त्यांनी मला जेव्हा कॉल केला होता त्यावेळेला मी त्यांना लगेच सांगितलं होतं की एक लाख रुपये मानधन होईल. आणि त्यानंतर मला याची मागची परिस्थिती, ह्या पिक्चरचं गांभीर्य कळलं. सामाजिक बांधिलकी विषयावर पिक्चर आहे आणि तीच बांधिलकी जपून मी त्यांना सांगितलं की पिक्चरचा जो खर्च आहे, फक्त जे वाद्य वाजणार आहेत आणि जो स्टुडिओचा खर्च आहे मिक्सिंग मास्टरिंगचा, तो फक्त साठ हजार रुपये आहे, तो द्या आणि माझे पैसे नका देऊ. ह्या विषयावर पहिल्यांदा चित्रपट मी लग्नाच्या विषयावर गाणं गायलं आणि हा माझा आयुष्याला कलाटणी देणारा हा नवीन चित्रपट असेल आणि हा आपण सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहायचा आहे आणि खूप छान पिक्चर असेल, यात तीळ मात्र शंका नाही. अशीच त्यांची प्रगती व्हावी अशी माझ्याकडनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय शिवराय.
मी पत्रकार निरंजन देशमुख आज पुण्याला आलेलो आहे.
तुम्ही बघत आहात ही माझी मोटरसायकल. अहमदनगर जिल्ह्यावरून अकोले इथून पुण्याला दीडशे किलोमीटरचा प्रवास करून मी इथं आलेलो आहे आणि परत दीडशे किलोमीटर मला जायचं आहे, म्हणजे तीनशे किलोमीटर. आणि मी पुण्याला जे फिरलो ते काही पाच पन्नास किलोमीटर. हा जो आहे इथे पुण्याला एम के स्टुडिओ आपण बघत आहात, इथे या इमारतीमध्ये पुण्याचा एम के स्टुडिओ आहे. या एम के स्टुडिओमध्ये नवरदेव या चित्रपटाचा पोस्ट प्रोडक्शनचं काम चालू आहे. मी हे सांगतो यासाठी की अतिशय जिद्दीने, तळमळीने आणि प्रामाणिकपणाने हा चित्रपट बनवला आहे. चित्रपट सामाजिक आहे, खडतर प्रवास केलेला आहे, संघर्ष केलेला आहे आणि या संघर्षातून आज हा चित्रपट पूर्णत्वास गेलेला आहे. या चित्रपटाचं यश आणि अपयश जे काही आहे ते आता तुमच्या हातात आहे, म्हणजेच प्रेक्षकांच्या हातात आहे. मी काय योग्य केलं की अयोग्य केलं याला न्याय देण्याचं सगळं काही जे श्रेय आहे, म्हणजे न्यायदान जे आहे आता ते तुमच्या हातात आहे. तुम्हालाच ठरवायचं आहे की याला न्याय द्यायचा, कसा न्याय द्यायचा आहे. कारण प्रचंड संघर्ष केलेला आहे, मोटरसायकलवर प्रवास केलेला आहे. ही जी मोटरसायकल आहे, मी इथं एक वर्ष सातत्यानं जे आलोय चित्रपटाच्या कामासाठी तर मोटरसायकलच घेऊन आलेलो आहे. ऊन, वारा, पाऊस, पावसाळ्यात सुद्धा अतिशय भिजत मी इथपर्यंत आलो होतो आणि अतिशय श्रमाने, कष्टाने हा सिनेमा शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर बनवलेला आहे. तर हा चित्रपट तुमच्या हाती मी सोपत आहे. याला हिट करायचं की फ्लॉप करायचं हे सर्व प्रेक्षकांच्या हातात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.